पण आता यातला जो भेद आहे तो जरा थोडासा खुलून विचारावासा मला वाटतो.
हे मी ठामपणे सांगू शकतो.
तो असा आहे की शेड्यूल कास्ट म्हणजे अनुसूचित जाती यांच्या अंतर्गत जे पूर्वीचे महार, आताचे नवबौद्ध यांनाच सर्वाधिक नेतृत्व मिळत गेलं का? आणि पर्यायानं ज्या इतर जाती आहेत ज्यात मांग, ज्यांना आता मातंग असंही संबोधलं जातं, चर्मकारांचा उल्लेख त्यामध्ये होतो, या सर्व जातींना तेवढं प्रतिनिधित्व मिळालं नाही का?
नाही, असं नाही म्हणता येणार. जर आपण खरं पाहिलं गेलं तर सर्व स्तरावर नेतृत्व मिळ मिळालं होतं. चर्मकार असतील, बौद्ध असतील किंवा अगदी मातंग समाजाचे आमचे विधानसभेलाही निवडून गेलेले आहेत.
जी.
त्यामुळं भेद हा असा प्रश्न नाही आहे. इथे प्रश्न आहे राज्यसभा किंवा सगळ्यांना कल्पना आहे की विधान परिषद ही बुद्धिजीवी लोकांसाठी म्हटली जाते, तिथे चर्चा जास्त होते, त्या ठिकाणी जास्तीत जास्त अभ्यास होतकरी लोक येतात. मग माझाही माझ्या मनात हा प्रश्न आहे की मग आत्तापर्यंत आमच्या समाजामध्ये की होतकरू लोकं नव्हती का, मग इतर पक्षांनी का डावललं, जे भारतीय जनता पार्टीने करून दाखवलं. त्यामुळं मला भारतीय जनता पार्टीचा अभिमान आहे.